राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी दहावी बारावीच्या उत्तरपत्रिकेच्या तपासणीवर बहिष्कार टाकलाय. दौंड तालुक्यातील काही अंशतः अनुदानित शिक्षकांनी देखील पेपर तपासणीवर बहिष्कार टाकलाय. यामुळं निकाल हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बहिष्कार मागे घेणार नाही, असं शिक्षकांनी ठणकावून सांगितलंय. निकालाला उशीर झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावर राहील, असं वक्तव्य शिक्षक आंदोलकांनी या दरम्यान केलं आहे.
पुण्यातील विनाअनुदानित शिक्षकांनी सध्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकलेला आहे आणि त्यांची पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकण्याची मागणी जी आहे ती रास्त आहे. कारण का तर गेली पंधरा वर्ष या ठिकाणी हे शिक्षक विनाअनुदानित, अंशतः अनुदानित अशा प्रकारच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती काम करतात. शासन या शिक्षकांवरती दुजाभावाची वागणूक त्या ठिकाणी देताना आपल्याला दिसून येत आहे. एकीकडे अनुदानित शिक्षकांना फुल पगार द्यायचा आणि विनाअनुदानित शिक्षकांना पंधरा पंधरा वर्ष पगारापासून त्या ठिकाणी तात्काळ मागं ठेवायचं, वंचित ठेवायचं, ही भूमिका शासनाची चुकीची. आता यांचा अंत न पाहता शासनाने त्या ठिकाणी या शिक्षकांना शंभर टक्के अनुदान हे देणं गरजेचं आहे आणि ते द्यावं अशा प्रकारची आमच्या सर्व संस्थाचालकांची मागणी आहे.
शंभर टक्के अनुदान आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही पंधरा वर्ष झालं या कॉलेजमध्ये ज्ञानदानाचं काम करत आहे आणि आता माझी रिटायरमेंटची दोन वर्षच राहिलेली आहेत, तरी शासनाने आम्हाला शंभर टक्के अनुदान द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
पेपर तपासणीवर तुम्ही बहिष्कार टाकलाय, तर निकाल समजा लांबणीवर गेले, त्याला जबाबदार कोण असेल?
जबाबदार शासनच राहणार.
तुमची प्रमुख मागणी काय आता?
फक्त आम्हाला शंभर टक्के अनुदान मिळावं एवढीच आमची मागणी आहे.
Pawan Salve, Zoom on news, Daund.